पोलीस राठोड साहेब DYSP ती इथे येऊन लय आरेतुराची भाषा, एकेरीची भाषा, त्याला इथं टावरला बांधून टाका, तार ओढून घ्या, ही काय करतोय मी बघतो काय ही असं असताना मग मला त्याचा फोन आल्यानंतर मी आलो. आल्यानंतर मी त्या पोलीस स्टेशन साहेबांसोबत आमची चर्चा चालू होती, काय झालं तिकडे त्यांचा मोबाईल काय जे असेल त्यांचं जे मिटवून घ्या, काय विषय लय मोठा विषय नाही, तुम्ही असं अर्ज हानमार शिवायगाळी करून असं चुकीच्या गोष्टी करू नका. आमची कोणत्या साहेबांसोबत चालू असताना DYSP Rathod साहेब आले. जो शेतकरी आहे त्याला बोलवून घेतलं, त्याला म्हणजे तू काय बादशाह पेक्षा लागून गेलाय का? त्यानंतर मी आमच्या साहेबांना म्हणलं, साहेब म्हणलं, शेतकरी शेतकऱ्याला तुम्ही असा दबाव टाकण्याचा प्रयत्न करणार का? तुम्ही ज्या टावरला बांधून टाकतो म्हणतात, तारावरून घ्या म्हणतात, ही चुकीची पद्धत आहे म्हणलं तुमची, चुकीची पद्धत. मग त्यांनी सगळ्यांनी मला घेरलं आणि सगळ्यांनी लाठीचार्ज चालू केला. लाठीचार्ज चालू केल्यानंतर एक 10 मिनिट, 10 ते 15 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं त्यांनी इथं ताणू ताणू मारली. बाकीची जी लोक होती शेतकरी त्यांना ताणू ताणू, जो व्हिडिओ शूटिंग काढत होता त्यांच्या जवळजवळ 5-6 जणांचे मोबाईल त्यांनी फोडले ते व्हिडिओ शूटिंग करणार, व्हिडिओ शूटिंग करणाऱ्याला दोन चार जणांना मारले, बाकीचे बेने बेने बाकीचे पळून गेले. आणि नंतर पुन्हा इथनं आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर मी म्हणलं आमच्यावर जी शेतकऱ्यावर जे अन्याय झाला आहे ते आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे. तर त्यांनी त्या उलट म्हणले मी DYSP म्हणले, प्रशासन माझ्या हातात आहे म्हणले, तुमच्यावर 307 गुन्हा दाखल करून तुम्हाला 6 महिने आतमध्ये सोडवीन म्हणला, तू लई नाटकं करू नको. ह्या भाषेत त्यांनी आम्हाला दाबदडप करून दबाव आणण्याचा प्रयत्न केला. एका एकाला शेतकऱ्याला घ्यायचे, त्याला म्हणायचे त्याला बाकीच्या सगळ्या सोडत तुझ्यावर गुन्हा दाखल कर, सगळ्याला भिडवण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यांनी 1-1:30 वाजता त्यांनी राठोड साहेबांनी आपलं फोन करून कंपनीवाल्याला सांगितलं तुम्ही तारा ओढून घ्या, त्यांना मी इथं बसून ठेवलेलं आहे, कोण काय करतंय बघतो. मग त्यांनी रातोरात काम करून पूर्ण करून घेतलं. नंतर आम्हाला आमच्यावरच गुन्हा दाखल करीन म्हणून दाब दिल्यामुळे आम्ही शेतकरी ही सगळी भीतीपोटी आम्ही तिथनं निघून आला. तर त्यांनी पुन्हा नंतर रात्री आमच्या नावावर खोटा गुन्हा दाखल करून केला. ह्या प्रकरणाचा सगळा मी जाहीर निषेध करतो.